हे अधिवेशनामध्ये अनेक विषय चर्चेला येत आहेत. आपला जो विषय आहे विदर्भाचा, तसंच सगळेच विषय मला वाटतं गांभीर्याने घेतले पाहिजेत. आज आपण पाहिलं असेल जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते मला वाटतं महाराष्ट्रातच नाही आहेत, इतर राज्यांमध्ये काहीतरी गेलेत, एका शपथविधीला हजर राहण्याचे आदेश आलेले आहेत म्हणून तिथे गेलेले आहेत. मूळ गोष्ट हीच आहे, काल देखील आम्ही पाहत होतो जेव्हा मराठा आरक्षण ह्या महत्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती, संध्याकाळी तीन चार तास मला वाटतं रात्रीपर्यंत चालली. जे महत्वाचे काही वक्ते होते त्यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोणीही हजर नव्हतं आमच्या हाऊसमध्ये. ही अशी सगळी थट्टा चाललेली आहे. अनेक असे चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे, या बातम्या ऐकत आहे, काही चर्चा ऐकत आहे. महत्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल, मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय, दीड वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वरळीतून लढावं. ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे. पण हीच महत्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाहीयेत. काल परवाकडे पण पाहिलं असेल, हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे. एक वर्ष झालं तिथून लोकसभेत आणि दिल्लीत आवाजच नाहीये. याला लोकशाही म्हणतो का आपण? महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीयेत. आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक ही घ्यायला तयार नाहीत, कारण यांच्यात हिंमतच नाहीये. आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे, संपवलेली आहे, ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे आणि त्याच्यावर आम्ही लढत आहोत. आणि एका बाजूला हे सगळं होत असताना अजून एक आपल्या समोर गंभीर बाब आणू इच्छितो. काही काही गोष्टी एवढ्या वेड्यावाकड्या होत चाललेल्या आहेत. कालच पेपरमध्ये आलंय की मला वाटतं बोरिवली विरार ह्या रेल्वेसाठी काही कांदळवनं हलवण्याचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव आहे, पण त्याचं ते लावणार पुणे कुठे पुन्हा लागवड करणार आहे तर गडचिरोलीत. गडचिरोलीत ही झाडं लागलीच पाहिजेत, पण जर तुम्ही मॅनग्रोव्ह हलवत असाल तर तिकडच्या तिकडे तुम्ही रिप्लांटेशन केलं पाहिजे. पण हा जखम मांडीला आणि मलम शेंडीला हा कुठचा न्याय आहे? तसंच जर आपण पाहिलं असेल तर अजूनही दिघा स्टेशनचं उद्घाटन आठ महिने तयार आहे तरी झालेलं नाही. उरण लाईन असेल, डोंबिवली मानकोली कनेक्टर असेल, हे तसंच्या तसं पडलेलं आहे. आणि आज देखील मुख्यमंत्री कुठे आहेत घटनाबाह्य? राजस्थानमध्ये आहेत. आदेश आले म्हणून तिथे गेलेत. आपण पाहिलं असेल एमटीएचएलचं अजून उद्घाटन पेंडिंग आहे, मुख्यमंत्री कुठे आहेत? राजस्थानमध्ये आहेत. आजच मला वाटतं पेपरमध्ये आलंय, काल उत्तर दिलं गेलं की आपल्या राज्यामध्ये अडीच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. शेतीचा प्रश्न हा मोठा आहे, कृषी क्षेत्र हे कोलमडलेलं आहे, मोठे मोठे उद्योग देखील दुसऱ्या राज्यात जात आहेत. घटनाबाह्य मुख्यमंत्री दुसरीकडे प्रचाराला जातात, शपथविधीला जातात, दिल्लीला बोललं की दिल्लीला उडी मारत जातात, पण आमच्याकडे आमच्या महाराष्ट्रामध्ये फेरी मारायला काही त्यांना कुठेच वेळ मिळत नाही.